काय विषय माझा हाच आहे. काय असे न्यायालयाचा अवमान करण्याचा अधिकार असतो त्यांना कुणी दिला? सरकारची भूमिका काय याच्याबद्दल? मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं पाहिजे की काय भूमिका आहे आमची. न्यायाचे हुकुमे पाळायचे नाही, पोलीस जर पाळणार नाही तर अनागोंदी मातेच्या राज्यामध्ये काय पोलिसांचं धाडस कसं होतं न्यायालयाचा आदेश चॅलेंज करण्याचं? काय अडचण काय? सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय प्रफुल्ल पटेल च्या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन करायचं होतं, त्याने सांगितलं काय हे गोल्डन कोऑपरेटिव्ह बँकेचं मी तुम्हाला सांगतो प्रकरण की हे चौकशी बंद करा. सरकारने सांगितलं तुम्ही, कोर्टाने सांगितलं तुम्ही दोषी आहे ना, चौकशी चालू आहे. काय माहिती आहे का यांना काही? काय आलं लक्षात? मी सांगितलं हो तुम्हाला, माझे लेखी पत्रकात दिले की एका पोलीस अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या याच्यावर सांगितलं मला, आम्ही पुढे चॅलेंज करणार आहोत आणि त्यांनी आज चॅलेंज केलं आहे. काय हे त्यांनी काल रात्री मला सांगितलं होतं. काय अहो मी तुम्हाला मगाही सांगितलं, आताही सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो, हा सर्व पक्षीय पक्षभेद जातीभेद विसरून केलेला भ्रष्टाचाराचा एक नमुना आहे. मुख्यमंत्री महोदय एस I T स्थापन केली होते, करणार होते, विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांच्या चर्चा करणार होते. काय केलं त्यांनी हे सभागृहात सांगितलं पाहिजे ना. आता ते काय नाही सांगत आहे? काय हा काय एका पक्षाचा भ्रष्टाचार नाही आहे. विरोधी पक्षाने काढला वगैरे, सत्तारूढ पक्ष का नाही काढत? त्यांना हवं आहे का? काय आलं लक्षात?